नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
हे दुर्दैवी आहे आणि एकंदरच देशामधलं जे राजकारण फार मोठ्या प्रमाणामध्ये दबावाचं चाललेलं आहे त्याचं हे प्रतीक आहे. मोदींजींची फार लोकप्रियता आहे, भारतीय जनता पक्ष 400 पार करणाऱ्या अशा वल्गना आपण करतो, पण खरी वस्तुस्थिती ही आहे की आज त्यांना इतर पक्षाच्या नेत्यांची आवश्यकता लागते आणि मग त्यामुळेच ईडी सारख्या यंत्रणांचा दबाव आणून पक्ष तोडले जात आहेत, पक्ष चोरले जात आहेत. अशा पद्धतीचे नेत्यांना जबरदस्तीनं त्या ठिकाणी दुसऱ्या पक्षामध्ये सम्मिलित करणं हे गरजेचं भासतंय. ही खऱ्या अर्थानं पाहायचं झालं तर जमिनीवरची वास्तविकता आहे आणि त्यामुळे मोदीजींना किती भय निर्माण झालेलं आहे की आपली सत्ता जाईल आणि त्यामुळे सत्तेसाठी हा सम्राट किती मोठ्या प्रमाणामध्ये सत्तांध झालेला आहे, आंधळं झालेला आहे आणि त्याच्यामधनं किती मोठ्या प्रमाणामध्ये अत्याचार होत आहेत, लोकशाहीची विटंबना होते, देशामधलं संविधानाला पूर्णपणे नेस्तनाबूत करण्याची प्रक्रिया सुरू आहे. हे सगळे डोळे उघडे करून जनतेने पाहावं एवढंच आम्ही त्या ठिकाणी म्हणू शकतो.
त्याच्या जाण्याच्या पक्षात काय फरक पडणार?
नाही, या आज संघर्षाचा काळ आहे, जो लढेल तर त्याचीच आवश्यकता आहे आणि जनता देखील लढणाऱ्याच्या पाठीशी उभी असते. जे पळ काढणारे आहेत त्यांनी काढावा,
सदस्यता गमावण्याच्या भीतीने दिशांत काँग्रेस सोबत नाही का?
याबाबत मी काही बोलणार नाही.